नमस्कार, मी तेजश्री म्हात्रे, टाइम्स डिजिटलमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सावंतवाडी नरेंद्र डोंगरावर निसर्ग पर्यटन, दुर्मिळ प्राणी आणि जैवविविधता माहिती केंद्र उभारण्यात आले आहे. या डोंगरावर जाण्यासाठी वाहनांची सोय तसेच पर्यटक निवास व्यवस्था करण्यात आली आहे. याचा पर्यटक निश्चितच लाभ घेतील असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. उरणमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांचा पादुका दर्शन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. यावेळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये कलशधारी महिला, राम दरबार, झाशीची राणी, ढोल ताशा लेझिम, झेंडाधारी असे विविध कलापथक सहभागी झाले होते. हा सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. गेल्या 9 महिन्यापासून वेतन मिळाले नसल्यामुळे संतापलेल्या नेरळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी काम बंद आंदोलन पुकारून आमरण उपोषणाला बसले आहेत. गेल्या 9 महिन्यापासून वेतन मिळाले नसल्याने एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्याची घटना घडली. या कर्मचाऱ्याला न्याय मिळावा, त्याचप्रमाणे थकीत वेतन मिळावे याकरिता हे कर्मचारी उपोषणाला बसले आहेत. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात दाखल झाली आहे. 17 मार्च रोजी मुंबईच्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या भव्य सभेचे शरद पवार यांना काँग्रेसच्या शिष्टमंडळाने निमंत्रण दिले. यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड, प्रवक्ते सचिन सावंत आदी पदाधिकारी उपस्थित होते. राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात दाखल झाली आहे. 17 मार्चला मुंबईच्या शिवाजी पार्कवर राहुल गांधी यांची भव्य सभा होणार आहे. या सभेच्या तयारीसाठी काँग्रेसचे शिष्टमंडळ शिवाजी पार्कची पाहणी करणार आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.